नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
डॉक्टर विशाखा जहागीरदार, वैद्यकीय अधीक्षक, नामको कॅन्सर हॉस्पिटल Nashik, कॅशियर महिला कर्मचारी, नामको कॅन्सर हॉस्पिटल Nashik यांच्या विरोधात एकोणावीस हजारांची लाच घेतल्याप्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदार हे पिवळे रेशन कार्ड असून यांची पत्नी यांचे नामको कॅन्सर हॉस्पिटल, पेठ रोड, Nashik येथे शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया झालेली असून शस्त्रक्रिया व पेशंट यांना डिस्चार्ज देण्यासाठी तक्रार दाखल होण्यापूर्वी दिनांक वरील आरोपी यांनी तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तीस हजार रुपये लाचेची मागणी करून त्यापैकी नऊ हजार रुपये स्वीकारले. त्यानंतर दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पडताळणी मागणी कारवाई दरम्यान एकवीस हजार रुपयाची मागणी करून त्यापैकी अकरा हजार रुपये स्वीकारले म्हणून आरोपी यांच्या विरुद्ध पंचवटी पोलीस स्टेशन Nashik गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik, परिक्षेत्र Nashik यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती स्वाती पवार, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik, पोलीस हवालदार शरद हेंबाडे, पोलीस हवालदार युवराज खांडवी, महिला पोलीस शिपाई राजश्री अहिरराव, पोलीस नाईक परशुराम जाधव यांनी केली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.